पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
समस्या असताना आपण एक गोष्ट करू शकतो, ती म्हणजे प्रार्थना आणि विश्वास ठेवणं. तुमच्या विचारांचा तुमच्या भावनांवर, तुमच्या प्रकृतीवर परिणाम होत असतो. आणि बघा, सर्वप्रथम आपण बोलूया विचार आणि तणाव याविषयी. तुम्हाला ठाऊक आहे का की विचारांमुळे तणाव निर्माण होतो? तुमच्या विचारांमुळे. तुम्ही म्हणाल परिस्थितीमुळे होतो. नाही, तो होतो परिस्थितीविषयीच्या तुमच्या विचारांमुळे. देवाने त्यासाठी तोडगा काढलेला आहे. तो अगदी सोपा आहे, अगदी प्रत्येक समस्येवरचं ते उत्तर आहे. आणि हा तोडगा अंमलात आणण्यासाठी पूर्ण हयात निघून जाते हे लक्षात घ्या. जे ऑर्थर रँक या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सगळी चिंता एकाच दिवशी करायचं असं ठरवलं. त्यांनी बुधवार निवडला. कुठल्याही गोष्टीमुळे त्यांना चिंता वाटायला लागली किंवा त्यांच्या अल्सरमुळे त्यांना त्रास व्हायला लागला की ते एका पेपरवर लिहून ती चिठ्ठी चिंतेच्या पेटीत टाकत आणि पुढच्या बुधवारपर्यंत विसरून जात. मजेदार गोष्ट ही, पुढच्या बुधवारी जेव्हा ते आपली चिंतेची पेटी उघडत त्यांना कळून येत असे ज्या गोष्टींमुळे ते 6 दिवस अस्वस्थ असायचे आणि त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी या नीट झालेल्या असायच्या आणि चिंतेचं काही कारणच नसायचं. माझी कार्यकारी सहाय्यक इथे आहे. जेव्हा मी माझ्या मांडीच्या शस्त्रक्रियेतून बरी होत होते तेव्हा मी तिला विचारलं की मला 30 दिवस फोनशिवाय आणि ईमेलशिवाय काढायचे. अगदीच जर काही महत्त्वाचे मेल असतील तरच मी ते चेक करीन. आणि म्हणून मग तिने माझ्याशी फारसा संपर्क ठेवला नाही. आणि महिना सरल्यावर मी म्हटलं, तू खरंच खूप मोठं काम केलंस. ती म्हणाली, एक गुपित सांगू, बरेचसे प्रश्न आपोआपच सुटले. प्रश्न आपोआपच सुटण्याची गोष्ट माझ्यासाठी आश्चर्याची होती, कारण आपण ते सोडवण्याची किती खटपट करतो याचा अर्थ बेजबाबदार राहायचं असा नाही, पण बऱ्याचदा आपण देवाला सुद्धा आपल्या परिस्थितीवर तोडगा काढायला पुरेसा वेळ देत नाही. म्हणून चिंतेचा एकच दिवस ठरवा आणि तुम्हाला कळेल की आठवड्यातला तो दिवस येईपर्यंत तुमची चिंता पळून गेलेली असेल, पूर्णपणे पळून गेलेली असेल. बऱ्याचदा मी प्रभू येशूला भेटायला येते आणि तुम्हाला ठाऊक आहे मी या भेटीला येशूला भेटणं असं म्हणते आणि मी त्याला म्हणते की प्रभू, माझ्या जीवनात गुंतागुंत झाली आहे, मला तुझी मदत हवी आहे. माझ्या जीवनातली अनेक वर्ष मी तणावात घालवली आणि त्याद्वारे मी डोकेदुखी आणि बरीचशी दुखणी स्वतःवर ओढवून घेतली आणि डॉक्टर तेव्हा म्हणायचे हे तणावामुळे, तेव्हा मी चिडायचे. मी म्हणायचे नाही, तुमच्यामुळेच तणाव येतो.
तुम्ही असं बोलून तणाव निर्माण करता डॉक्टर. मी अशीच होते कारण माझी आई मनोरुग्ण होती आणि त्यामुळे तणाव हा शब्द ऐकायलाच मला आवडत नसे. मला वाटायचं मी अकार्यक्षम आहे आणि माझ्यामध्ये निश्चितच काहीतरी मानसिक समस्या आहे. पण शेवटी अनेक वर्षाच्या अभ्यासानंतर आणि समज आल्यावर मला कळलं की तणाव हा वेगवेगळ्या कारणांनी जीवनात निर्माण होऊ शकतो. मी बऱ्याचशा चुकीच्या चुकीच्या गोष्टी करत होते आणि म्हणजे चिंता करणं, लोकांना बदलू पाहणं, आपण नाही बदलू शकत, देवच लोकांना बदलू शकतो. तुम्हाला वाटत असेल की एखाद्याशी लग्न करून आपण लग्नानंतर त्याला बदलू, तर तुम्हाला नक्की सांगते, तुम्ही झोपेतून वेळीच जागे व्हा. मी तुम्हाला खात्रीने सांगते, त्यांच्यामध्ये तुम्हाला कळून न आलेल्या वाईट सवयी असतात ज्या नंतर कळतात, त्यानंतरच कळतात. हे कसं काय? डेव बरोबर लग्न होईपर्यंत मला ठाऊक नव्हतं की तो गोल्फ खेळतो. मला बिलकुल माहीत नव्हतं, अजिबात नव्हतं. त्याचं सगळं लक्ष माझ्याकडेच असायचं. मला वाटलं होतं लग्नानंतरही हे असंच चालू राहणार आहे सगळं. चला आता कुणी माझ्याशी सहमत आहे का? बघा, मधुचंद्र किती काळ चालतो हे तर तुम्हाला ठाऊकच आहे. आणि मग वास्तव समोर आलं. एके दिवशी त्याचं संपूर्ण कुटुंब आमच्याकडे येणार होतं आणि तो म्हणाला, बघा मी तर घरची साफसफाई आणि इतर कामात गुंतले होते. आणि तो म्हणाला, मी पार्कमध्ये जाऊन शॅक बॉल्स खेळणार आहे. आणि मी म्हटलं की काय आता हे शॅक बॉल काय आहे? बघा, हा गोल्फपटूंचा खेळ आहे ज्यात ते बॅगभर गोल्फचे चेंडू घेऊन जातात आणि एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक असे सगळे चेंडू टोलवतात. मला ठाऊकच नव्हतं आठवड्यातून एकदा गोल्फ खेळण्यासाठी 6 दिवसांचा सराव लागतो ते. मला हे समजलंच नाही. आणि बघा, 48 वर्षानंतरही डेव्ह अजूनही त्याच झोपाळ्यावर झुलतोय. प्रत्येक वेळी बाहेर जाऊन तो वाईटच खेळतो आणि त्याला वाटतं तो आपली चूक सुधारू शकतो, कारण कुठे चुकलंय हे त्याला ठाऊक असतं. आणि आता तर हा एक विनोदच झालाय, कारण तो म्हणतो मला वाटतं मला माझी चूक कळली, आणि मी म्हणते खूप वर्ष झाली ऐकते मी हे. आणि मग मला येशूची भेट घेऊन हे समजण्याचा प्रयत्न करावा लागायचा की माझ्या समस्या नेमक्या काय आहेत. चला, ज्यांना नेहमीच वाईट वाटतं त्यांनी जरा माझ्याकडे बघा. मी डॉक्टरांच्या विरोधात अजिबात नाहीये. मला गरज असते तेव्हा मी डॉक्टरकडे जाते, मी औषधही घेते, पण अशा अनेक गोष्टी आहेत ज्यांच्यासाठी औषध नाही घेता येत. वाईट प्रवृत्तीसाठी औषध नाहीये.
चला आता, तुम्ही कटुता, राग, मत्सर, तिरस्कार आणि द्वेष यांच्यासाठी औषध नाही घेऊ शकत. फक्त देवच ते दूर करू शकतो. मग मी स्वतःशी प्रामाणिक राहू लागले आणि या काही गोष्टी आहेत ज्या मी शिकले, काही गोष्टी मी इथे लिहून ठेवल्या आहेत. येशूसोबत वेळ घालवल्यामुळे मला काही सोप्या युक्त्या मिळाल्या आहेत ज्यामुळे माझा ताण एकदम हलका झालेला आहे. मी माझ्या कार्यक्रमात बदल केला, त्यामुळे आता मला पूर्वी इतकी धावपळ करावी लागत नाही आणि मध्ये मध्ये थोडा श्वास घ्यायलाही वेळ मिळतो मला. तुला नाही आवडत हे? बघा, मला वेळ वाया घालवायला आवडत नाही, त्यामुळे मी एखाद्या गोष्टीला 45 मिनिटं देते, एखाद्याला 30 मिनिटं देते. माझे सहाय्यक याविषयी बरंच काही सांगेल, माझ्या गोष्टी कशा असतात ते. आणि मी माझे केस विंचरताना माझ्या पुढच्या भेटीचा विचार करत असते. म्हणजे मला तिथे फार लवकर जायचं असतं असं नाही, पण उशीरही करायचा नसतो. मग मी माझ्या सगळ्या भेटीगाठी उत्तम रीतीने हाताळते, त्यामुळे सगळं काही योग्य प्रकारे घडून येतं. आणि मी हे शिकले, 10 मिनिटं मी कारमध्ये बसले तर मरत नाही मी, उलट पुढच्या भेटीसाठी ताजीतवानी होते मी. बऱ्याचदा ते हिताचंही असतं. दुसरी गोष्ट जी मी प्रभूबरोबरच्या भेटीतून शिकले ती ही की अति कामाने व्यापून राहण्यापेक्षा मी मला आवडणाऱ्या गोष्टींसाठी वेळ काढायला लागले. कारण तुम्ही कितीही काम केलं तरी तुमच्यापुढे दुसरं आवश्यक काम उभं टाकलेलं असतंच असतं. दुसरी गोष्ट, योजना आखा, पण एखाद्या कारणाने ती सफल झाली नाही तर त्याने निराश मात्र होऊ नका. प्रवाहाबरोबर जा. खाण्याबाबतीत मी उत्तम तेच निवडते. खाण्याच्या बाबतीत मी नेहमी चोखंदळ असते. काहीही अरबट चरबट मी पोटात ढकलत नाही, कारण त्यावरच तुमची कार्यशक्ती अवलंबून असते. तुमचं शरीर त्यावरच काम करणार आहे. तुम्ही स्वतःची कार्यशक्ती बटाट्याचे चिप्स, चॉकलेट्स खाऊन किंवा शीतपेय पिऊन वाढवू शकत नाही आणि उत्साही राहू शकत नाही. क्षमा करा, काही होणार नाही त्याने. चांगलं शुद्ध पाणी तुम्ही भरपूर भरपूर प्यावं. किती जण पुरेसं पुरेसं पाणी पित नाहीत? का नाही? मला पाणी आवडत नाही, पण देवाला मात्र ही गोष्ट आवडते, म्हणूनच त्याने प्यायला पाणी दिलंय आपल्याला. पण आपण आपल्या पोटात रसायनं भरून त्याची वाट लावून टाकतो. मी माझी झोपण्याची वेळ पाळायला शिकले आणि मी रात्री 8 तास आणि पुष्कळदा 9 तास चांगली झोप घेते.
लोकांना नेहमीच खुश ठेवण्याचा प्रयत्न करू नका. नाही म्हणायला शिका. नाही म्हणायला शिका. किती जण अरबट चरबट खातात सांगा मला? पुरेसं पाणी पित नाहीत, पुरेशी झोप घेत नाहीत. ठीक आहे, मग तुम्हाला थकवा का जाणवतो हे समजावून सांगायची काही गरजच नाहीये. आपल्याला नेहमी असं का वाटतं की चुकीच्या गोष्टी करूनही आपल्याला योग्य ते फळ मिळेल? सांगा मला. आता हे समजून घ्या, असं नाही की तुम्ही गोड किंवा तुम्हाला हवं ते कधीच खाऊ शकत नाही, पण तुम्ही त्यावरच जगू शकत नाही. मी आरोग्याविषयीचा संदेश देऊ इच्छित नाही, पण मला इतर गोष्टी या अनुषंगाने सांगायच्या आहेत. हल्ली लोक त्यांच्या वजनाविषयी आणि आकाराविषयी इतके चिंतेत असतात. आपल्याला सगळं काही बारीक हवं असतं. हल्ली आपले फोनसुद्धा इतके बारीक असतात ना. आपल्याला फोन म्हणा, कम्प्युटर म्हणा, लॅपटॉप बारीक हवे असतात. ते जितके बारीक तितके लोकप्रिय. मला तुमच्याविषयी ठाऊक नाही, खरंच ठाऊक नाही, पण मला नाही वाटत की हव्वा ही अशी सुरकुत्या आलेली आणि हाडांचा सापळा असेल. मला वाटतं तिच्या हाडांवर मांस असेल आणि ती सुडौल असेल. तोपर्यंत आदामाला फक्त पुरुष ठाऊक होता. हव्वेला पाहून तो म्हणाला असेल, वाव वाव. तुम्हाला न आवडणाऱ्या अवयवांवर प्रीती करा. तुम्हाला तुमच्या मांड्या किंवा तुमचे तळवे आवडत नसतील तर त्याच्यावर प्रीती करा तुम्ही खरंच. तुम्हाला तुमचे पाय आवडत नसतील तर शॉर्ट्स घालू नका. हे कठीण नाहीये. जर तुम्हाला तुमचे तळवे आवडत नसतील तर सँडल घालू नका. माझे पाय खरोखर खूप चांगले आहेत, खूप छान आहेत माझी पावलं. म्हणजे पायाची बोटं आणि नखं लहान आहेत आणि मी त्यांना नेहमीच अशी नेल पॉलिश लावत असते. पण जर तुम्हाला तुमच्या मांड्या आवडत नसतील तर त्या झाका.
पण एक सांगू का, काळा रंग छान असतो. आमेन. तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही असा लांबसडक टॉप आणि एखादी टाईट पॅन्ट घाला, म्हणजे सडसडीत दिसू शकाल तुम्ही खरंच. बघा, म्हातारपण कोणीही रोखू शकत नाही. माझ्या पुस्तकावर ते फोटो टाकत असताना मी म्हटलं, मला ठाऊक आहे तुम्ही लोक कुणाचंही वय लपवू शकता, परंतु लवकरच लोक माझ्या वयावर विश्वास ठेवणार नाहीत, माझ्यावर एकही सुरकुती नसेल. मला वाटतं तुम्ही माझ्या फोटोमध्ये फेरफार करणं थांबवावं आणि माझ्या पुस्तकावर थोडंफार माझं वय दिसू द्यावं. माझ्या मुलांनी ख्रिसमस एक स्टिकर आणलं, प्रभू स्पाने जे शक्य नाही ते स्वीकारायला मदत कर. बघा, आपल्या जीवनातल्या ताण वाढवणाऱ्या गोष्टींवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. तुमचा ताण कधी वाढतो ते ओळखायला शिका आणि तणावमुक्त व्हायलाही शिका. जेव्हा जेव्हा मी लिखाण करते, मी त्यात इतकी गढून जाते की मी अक्षरशः तासन तास लिहित बसते. पण माझ्या अस्थितज्ञाने आणि माझ्या डॉक्टरनी दोघांनीही म्हटलंय, तसं करू नका. प्रत्येक 45 मिनिटांनंतर उठा, थोडा वेळ चाला आणि शरीराला जरा ताण द्या. प्रत्येक थोड्या वेळानंतर एक लहानसा ब्रेक घ्या, थोडा वेळ मोकळ्या हवेत फिरा. आणि मी तसं केलं नाही तर मला त्रास होतो हे खरं. जेव्हा मी सतत लिहित बसते तेव्हा माझी पाठ फार दुखते, माझी मानही दुखते, माझं डोकं दुखायला लागतं, पण त्यात गुंतल्यामुळे मला ते सोडावंसं वाटत नाही. मी काय म्हणते ते तुम्हाला कळतंय का? मी दृढनिश्चय आहे याचा मला आनंद वाटतो, पण एक सांगू, माझा हा दृढनिश्चय इतका दृढ असतो की त्यामुळे माझं काहीच भलं भलं होत नाही. जेव्हा तुमची मान किंवा डोकं दुखतं तेव्हा दीर्घ श्वास घ्या, थोडंसं चाला, हातपाय ताणा, मोकळा श्वास घ्या. हे हेतुपूर्वक करा आणि आवडीच्या विषयावर विचार करा. माझे सहाय्यक मला सांगत होते, गेल्या अनेक वर्षांपासून एक शब्द माझ्या फार परिचयाचा आहे. रोज सकाळी उठल्यावर एक शब्द माझ्या कानात नेहमी घुमतो, तू खूप थकलेली आहेस.
पण मी तुमचा संदेश ऐकला नसता तर माझ्या मुखातूनही हेच निघालं असतं, मी खूप थकले. ती पुढे म्हणाली, मी माझ्या घड्याळाकडे पाहून म्हणायचे, मी चांगली 8 तास झोपते, मला थकवा येण्याचं काही कारणच नाही. बघा, सैतानाला ना तुमच्या मनात फक्त भंगार भरायचंय, भंगारच. एक गोष्ट जी तुमच्या मनात सतत मूळ धरू पाहते, तिचा फोलपणा तुमच्या लक्षात येईपर्यंत ती सतत वर काढत राहणार डोकं. असं म्हणणं, मी हे करू शकणार नाही, हे माझ्यासाठी खरंच खूप कठीण आहे, मला आणखी एक क्षणभरही हे पेलता येणार नाहीये. आपण म्हणायला हवं, मला सामर्थ्य देणाऱ्या ख्रिस्ताद्वारे मी सगळं काही करू शकते, सगळं काही. बघा, तुमच्या शक्तीचा ऱ्हास करणारी आणखीन एक गोष्ट म्हणजे सतत अयोग्य विचार करत राहणं. भूतकाळातल्या गोड आठवणींना उजाळा देणं ही चांगली गोष्ट आहे, पण कटू आठवणी उगाळत बसणं मुळीच चांगलं नाहीये, नक्कीच नाही. बघा, मी अगदी खरं सांगते, मला वाटलं असतं तर मी तसं करू शकले असते, पण मी स्वतःला त्यापासून आवरलं. मी कुठेतरी जाऊन बसायचे आणि स्वतःलाच मानसिक दिलासा देण्याचा प्रयत्न करायचे. तुम्ही स्वतःला मानसिक दिलासा देऊ शकता. माझ्या वडिलांनी माझं शोषण करताना ज्या घृणास्पद गोष्टी केल्या त्या मला विसरायच्या होत्या, पूर्णपणे विसरायच्या होत्या. पण एक सांगू का, तसं केल्यामुळे मी जास्तच अस्वस्थ व्हायला लागायचे. आणि बघा, आता हे वरचेवर होत नाही, पण कधीतरी एखाद्या वेळी माझ्या मनात आपोआप त्या गोष्टी सगळ्या डोकावतात आणि मला आठवतं की किती वर्ष मी त्यांचा तिरस्कार करण्यात घालवली आणि त्यांच्यामुळे माझ्या जीवनात किती अशांती निर्माण झाली होती आणि जे छान जीवन जगत होते त्यांचा मला किती राग यायचा त्यावेळी. पण बघा, आता मी समजूतदार झाले आहे. परमेश्वराची ओळख झाल्याने तुमच्यापैकी किती जण पूर्वीपेक्षा जास्त समजूतदार झाले? बघा, आता कुणाची घृणा करण्यासाठी माझ्याकडे ना वेळ आहे ना माझ्याकडे शक्ती आहे. खूप संतप्त होण्यासाठी आणि मग तो राग शांत करण्यासाठी खरोखर खूप शक्ती लागते. आणि आता माझ्याकडे वाया घालवण्यासाठी शक्ती नाहीये, कारण देवाने मला सोपवलेली सेवा करण्यासाठी मला ती शक्ती वापरायची. खरं सांगते मी, बऱ्याचदा आपण विचार करत बसतो की असं नसायला हवं होतं, तसं नसायला हवं होतं, लोकांनी आपल्याशी चांगलं वागायला हवं होतं. पण एक दुःखद प्रकटीकरण ऐका, मला नकारात्मक व्हायचं नाहीये, पण हे जग आता कदाचित आणखी बदलणार आहे.
ते आधीपेक्षाही वाईट होत जाईल. कारण जर आपला विश्वास आहे की येशू परत येणार आहे तर मग आपण शेवटपर्यंत बायबल वाचायलाच हवं, म्हणजे कळेल की तो येईल तेव्हा काय होईल. आमेन. मला हे म्हणायचं नाही आपण आपल्या चुका सुधारणं गरजेचं नाही. मला वाटतं जे करणं गरजेचं आहे ते आपण करायलाच हवं, पण त्याविषयी काळजी करायची गरज नाही. सतत काळजी करत राहण्याची गरज नाहीये. मी माझं जीवन बदलण्याची वाट पाहिली आणि मी बदलाची वाट पाहिली. मला माझ्या मुलांमध्ये बदल हवा होता, डेव्हमध्ये बदल हवा होता, प्रत्येक गोष्टीत बदल हवा होता. आणि शेवटी मी एकच ठरवलं, मी स्वतःला बदलायला हवं. चला आता तुम्ही ऐकत असलेला हा सगळ्यात उत्तम असा संदेश आहे. आणि मी जीवनाकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन बदलला. मला सामर्थ्य देणाऱ्या ख्रिस्ताद्वारे जे करायला हवं ते मी करू शकते आणि मी ते चांगल्या मनोभावाने करू शकते, कारण जिवंत ख्रिस्त माझ्यामध्ये राहतोय. असं म्हणू नका मला हे जमणार नाही, हे अति झालंय, कारण प्रभू म्हणतो मी तुमच्या सहनशक्ती पलीकडे तुमची परीक्षा पाहणार नाही. प्रत्येक परीक्षेतून बाहेर पडण्याचा मार्ग मी आधीच काढून ठेवलेला आहे. आणि एक सांगू, तुमची सहनशक्ती संपली की देव तुम्हाला बाहेर काढील. फिलिप्पेकरास अध्याय 3 वचन 12 ते 14 हे वचन आपण काळजीपूर्वक वाचूया. बघा, पौल इथे आध्यात्मिक प्रगल्भतेविषयी आणि ख्रिस्तामधल्या परिपूर्णतेत पुढे जाण्याविषयी बोलतोय. मला तुमचं माहीत नाही, पण मला तेच व्हायचंय जे देव मला बनवू इच्छितो आहे. बघा, मला असा दिवस नक्कीच आवडेल जो तणावरहित असेल. इथे किती जणांना असा दिवस हवाय जेव्हा तुमच्या मनात काही वाईट येणार नाही, तुमचा मनोभाव वाईट नसेल, तुम्ही रागात नसाल, म्हणजे जसे तुम्ही आज आहात इथे बसलेले असताना हा परिपूर्ण दिवस आहे. असा दिवस आपल्याला आवडणार नाही का? मला वाटतं ही प्रत्येकाची इच्छा असायला हवी. आणि माझ्या मते आपल्या मनाविरुद्ध गोष्टी घडतात तेव्हा आपण निराश व्हायची गरज नाही. नक्कीच. चला आता रोजचा दिवस चांगला जायला लागला तर आपल्याला येशूची गरजच भासणार नाही. म्हणून पौल म्हणतो, एवढ्यातच मी मिळवले किंवा एवढ्यातच मी पूर्ण झालो आहे असे नाही, तर ज्यासाठी ख्रिस्त येशूने मला आपल्या कह्यात घेतले ते मी आपल्या कह्यात घ्यावे म्हणून मी त्याच्या मागे लागतो आहे, त्याच्या मागे लागतो आहे. तो म्हणतो की असे मी मानत नाही. बघा, मानणं ही मनाची एक प्रक्रिया आहे. बंधूंनो, मी अद्याप इथे आपल्या कह्यात घेतले असे मी मानत नाही, पण एक गोष्ट मात्र मी करतो. किती जणांना हे दिसलं? एक गोष्ट मी करतो, ही माझी एक आकांक्षा आहे. हे फार महत्वाचं आहे जे पौल पुढे म्हणतोय. मागील गोष्टींकडे दुर्लक्ष करून व पुढील गोष्टींकडे लक्ष लावून ख्रिस्त येशूच्या ठाई देवाचे जे वरील पाचारण आहे त्या संबंधीचे बक्षीस मिळवण्यासाठी मर्यादेवरील खुणेकडे मी धावतो, हेच एक माझे काम आहे. पौलाला हे ठाऊक होतं. पौलाला ठाऊक होतं की जर त्याने कालच्या चुकांचा विचार करण्यात त्याचा आज वाया घालवला तर त्यामुळे आज त्याला कालच्या दिवसापेक्षा काहीतरी अधिक चांगलं मुळीच करता येणार नाही. का ठाऊक आहे? कारण दोषी भावना आपल्याला निर्बल बनवते, ती आपल्यातली शक्ती चोरून घेते. छान, माझ्या डावीकडच्या एका व्यक्तीला तरी हे कळलंय निदान. <laughs> आता Joyce Meyer म्हणते, तुमचं मन मागे जात असेल तर तुम्ही पुढे नाही जाऊ शकणार. आमेन. हे सोशल मीडियावर लिहायला हवं नाही का? तुमची गतजीवनातली पापं असतानाही, तुमची गतजीवनातली असंख्य वाईट पापं असतानाही देव तुम्हाला आज सांगू इच्छितो आहे की मी तुला मदत करीन आणि तुझ्यासाठी मी उत्तम जीवनाची योजना आखली आहे. तुम्ही नीट ऐकलेत का? एका मिनिटासाठी आपण यशया 43 पाहूया, वचन 1 आणि 2. ही वचनं खूप छान आहेत, लक्षात ठेवा. तुमची पूर्वीची पापं असतानाही, आता याची सुरुवात बघा, तर आता इस्रायलाच्या पापांबद्दल त्यांचा न्याय होत असतानाही प्रभू असं म्हणतो, हे याकोबा ज्याने तुला निर्माण केले, हे इस्रायला ज्याने तुला घडवले, घाबरू नको, कारण मी तुला सोडवले आहे. तुझी पूर्वीची पापे असतानाही तुला भयात जगण्याची गरज नाही, कारण मी तुला सोडवले आहे, तुला खंडून घेतले आहे. तुला कैदेत राहू देण्याऐवजी मी तुझ्यासाठी किंमत मोजली आहे, मी तुला नाव घेऊन बोलावले आहे, तू माझा आहेस. तुमची पूर्वीची पापं असतानाही तू जलातून चालशील तेव्हा मी तुझ्याबरोबर असेन, नद्यातून जाशील तेव्हा त्या तुला बुडवणार नाहीत, अग्नीतून तू चालशील तेव्हा तू भाजणार नाहीस आणि ज्वाला तुला पोळणार नाहीत. तुझी पूर्वीची पापे असतानाही मी तुझे रक्षण करीन, मी तुला सांभाळीन आणि प्रत्येक कठीण परिस्थितीमधून मी तुला बाहेर काढीन, मी तुला बाहेर काढीन. म्हणजे ख्रिस्ती असणं ही जगातली सगळ्यात उत्कृष्ट अशी गोष्ट आहे. म्हणजे ख्रिस्ती असणं सगळ्यात आशीर्वादित अशी स्थिती आहे.
आपण देवावर विश्वास ठेवला तर आपण आपल्या विचारांवरही ताबा मिळवू शकू आणि पवित्र आत्म्याला कार्य करू देऊ. प्रत्येक नकारात्मक विचार आपण हेतुपूर्वक जेरबंद करायला हवा आणि देवाच्या सत्याला अनुसरण्याचा निर्णय आपण घ्यायला हवा. तो तुमच्यासाठी रोजच कार्य करतोय हे लक्षात घ्या.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.